होळीच्या सणानिमित्त कलरफुल साबुदाण्याची रेसिपी तेलाचा एक थेंब न वापरता कशी तयार करायची ती रेसिपी आपण आज घेऊन आलो आहे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये आपण वाळवणाचे वेगवेगळे साबुदाण्याचे प्रकार नेहमी करतच असतो. यावर्षीच्या वाळवणाच्या प्रकारामध्ये आपण ही रेसिपी करत आहोत. ही एकदम हेल्दी, पौष्टिक, आरोग्यासाठी अतिशय उत्तम आणि आपल्याला जे उपवासाच्या पदार्थांमध्ये आपण तेलकट आपल्या पोटामध्ये जास्ती जाईल आणि आपलं वजन वाढेल याचं जे आपल्याला टेन्शन असतं ते आपण या रेसिपीमधनं घालवणार आहोत. आपण ही रेसिपी ऑइल फ्री बनवणार आहोत आणि होळीचा सण जवळ येतोय त्यामुळे आपण ही रेसिपी कलरफुल बनवत आहोत. या रेसिपीसाठी आपण 1 किलो साबुदाणा घेतोय. हा चाळून निवडून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी थोडं शिल्लक ठेवायचं, त्यामुळे साबुदाणा चांगला भिजतो. आता साबुदाणा आपला भिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण 1/4 आपला जे कप आहे त्याच्याही अर्धा कप आपण मीठ घेतलं आहे. म्हणजे पोह्याचे चमचे जर मोजले तर 2 ते 3 चमचे मीठ होते आणि ते सर्व मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण माझ्याकडे 5 कलर आहेत तर मी 5 फूड कलर वापरून ही रेसिपी तयार करणार आहे. आता होळीचा सण जवळ येतोय त्यामुळे आपण ही रेसिपी कलरफुल बनवत आहोत. पण कोणाला जर कलर आवडत नसतील तर विदाऊट कलरसुद्धा ही रेसिपी बनवता येते. आता आपण 5 कलर वापरतो याच्यामध्ये. आता मी स्टीमर घेतलं आहे आणि या स्टीमरमध्ये आपण 1 लिटर पाणी घालतोय. पाणी व्यवस्थित पाहिजे, पाणी कमी पडून नाही चालणार, नाहीतर आपण जो पदार्थ बनवू तो जळेल. पाण्याकडे नियमित लक्ष ठेवत राहायला पाहिजे. आता आपल्याकडे हे छोटं मिनी इडली पात्र आहे, त्याच्यामध्ये आपण पातळ लेअर करायचा आहे साबुदाण्यांचा आणि ह्याच्यामधनं आपण साबुदाण्याच्या पापड्या तयार करून घेणार आहोत. आपण एका रेसिपी 1 किलो साबुदाण्यामध्ये 2 रेसिपीज तयार करतोय. स्टीमरमधलं पाणी उकळलं तर 2 ते 3 मिनिटांमध्येच लगेचच आपला साबुदाणा वाफतो. साबुदाणा वाफलाय का तो चेक करायचा असेल तर साबुदाण्याला छान असं चमक येते, त्याच्यावरून आपण ओळखू शकतो की आपला साबुदाणा व्यवस्थित वाफलेला आहे. आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेतोय. अशा पद्धतीने आता हे दुसऱ्या कलरमध्ये आपण करतोय. असे वेगवेगळ्या कलरमध्ये दिसायला पण खूप सुंदर दिसतात.
तुमच्याकडे जर असं मिनी इडली पात्र नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या प्लेटा असतात घरामध्ये, छोटे छोटे ताटल्या, त्याच्यामध्ये पण अशा पद्धतीचं किंवा घरामध्ये वाट्या असतात छोट्या, त्यामध्ये पण आपण करू शकतो. आपल्याला जो आकार पाहिजे त्या आकारामध्ये आपण करू शकतो किंवा घरामध्ये रेग्युलर आपलं इडली पात्र असतंच, त्यामध्ये सुद्धा आपण अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या साबुदाण्याच्या पापड्या तयार करू शकतो. या पापड्या झटपट बनतात आणि ह्याला उन्हातच वाळवलं पाहिजे असं काही नाही आहे. आपण फॅनच्या घरामध्ये वाऱ्यामध्ये, आता घरामध्ये वातावरण उष्णता खूप आहे उन्हाळा असल्यामुळे, त्यामुळे ह्या अशा पद्धतीच्या पापड्या झटपट वाळतात. आता आपण साबुदाणापासून Nylon sabudana तयार करायचं आहे. त्यासाठी आपण अशा पद्धतीच्या प्लेटांमध्ये साबुदाणा पसरवून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा झटपट निघण्यासाठी आपण त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे साबुदाणा झटपट मोकळा होतो आणि एकमेकांना चिकटत नाही. अशा पद्धतीनं सर्व साबुदाण्यावर गरम वाफवलेल्या साबुदाण्यावर पाणी घालायचं आहे आणि हा साबुदाणा पाण्यामध्ये घालायचा आहे आणि परत पाण्यातलं आपण चाळणीमध्ये ओतून घेणार आहोत. त्यामुळे तो प्रत्येक साबुदाणा हा वेगळा वेगळा होणार आणि वाळल्यानंतर आपल्याला जो साबुदाण्याचा आपल्याला चिवडा तयार करायचा आहे तो करणं सोपं जाणार. आता अशा पद्धतीचा मोकळा मोकळा आपला साबुदाणा तयार होतोय. स्टीमर जर नसेल तर एक घरामध्ये जे मोठं पातेलं असतं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि वरती चाळणी ठेवून चाळणीवर जर साबुदाणा पसरवला तर ते पण स्टीमरचंच काम करतं आणि अशा पद्धतीने झटपट आपला साबुदाणा वाफला जातो. आता आपण हे सर्व स्टीलच्या ताटामध्ये घातलेलं आहे, पण स्टीलच्या ताटामधून नंतर प्लास्टिकच्या कागदावर घालायचं आहे. स्टीलच्या कागदावर ताटामध्ये जर तसंच ठेवलं तर ते साबुदाणा नंतर वाळेल तसा कडक होणार आणि मग स्टीलच्या ताटातनं निघणार नाही. आणि चुकून जर आपल्या स्टीलच्या ताटातच राहिलं आणि वाळला साबुदाणा निघत जर नसेल तर परत एकदा थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे साबुदाणा मोकळा होतो आणि मग तो नंतर आपण प्लास्टिकच्या कागदावर पसरू शकतो. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळे कलरमध्ये आपण साबुदाण्याचा ही रेसिपी तयार केलेली आहे. एकदम कलरफुल रेसिपी तयार झाली आहे, दिसायला पण एकदम छान सुंदर दिसते आणि वाळल्यानंतर तर एकदम मस्त दिसणार आहे. आता हे आपण अशा ताटामध्ये पसरवलं आहे. हे थोड्या वेळासाठी आपण पसरवलेलं आहे, तो साबुदाणा थोडासा ड्राय होण्यासाठी, आणि त्याच्यानंतर आपण प्लास्टिकच्या कागदावर घातलेलं आणि प्लास्टिकच्या कागदावरनं काढून परत स्टीलच्या ताटामध्ये टाकून थोड्या वेळासाठी आपण त्याला ऊन दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने एकदम खडखडीत आपले पापडे आणि साबुदाणा वाळलेला आहे.
मार्केटमध्ये जसा Nylon sabudana मिळतो सेम तसाच साबुदाणा आपण Nylon sabudana घरामध्ये तयार केला आहे. आता आपण Nylon sabudana फुलवून घेणार आहोत. त्यासाठी आपण लोखंडाची कढई घेतली आहे. या रेसिपीसाठी लोखंडाची कढई असेल तर जास्ती चांगलं आहे, कारण लोखंडाची कढई लवकर तापते आणि उशिरा थंड होते. त्यामुळे आपल्याला लाही तयार करण्यासाठी ही कढई जास्ती फायदेशीर ठरते. आणि त्याच्यामध्ये आपण मीठ घेतलं आहे. हे मीठ हे आपलं काळं याच्यासाठी आहे की याच्यामध्ये आपण परत परत हे मीठ आपण वापरू शकतो. आपण पूर्वी याची एक रेसिपी केलेली आहे, त्यामुळे आपण तेच मीठ परत वापरतो आहे. त्यामुळे ते मिठाचा कलर काळा झालेला आहे. आणि आपण आता बघा किती सुंदर आपला साबुदाणा फुललेला आहे. हा साबुदाणा तुम्ही मिठामध्ये जेव्हा रोस्ट करता तेव्हा खूप सुंदर फुलतो, ऑइल फ्री बनतो आणि आरोग्यासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक रेसिपी तयार होते. आणि आपण हा साबुदाणा जेव्हा तेलात टाकतो तेव्हा तेलामध्ये तो साबुदाणा उडतो, अंगावर तेल उडू शकतं. त्यापेक्षा अशा पद्धतीनं ही पद्धत खूप सोपी पण आहे आणि हेल्दी पण आहे. बरेच जण अशा प्रकारच्या लाह्या भाजताना वाळूचा वापर करतात, पण वाळू आपल्या पोटामध्ये जर गेली तर आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यापेक्षा मीठ प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. तेलामध्ये न तळतासुद्धा ह्या आपल्या पापड्या किती छान फुललेल्या आहेत. अशा पद्धतीच्या ह्या फुलल्या तर खूप छानच, पण खायला पण एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत झाल्या आहेत. आणि तो साबुदाणासुद्धा मस्त फुललेला आहे, एकदम क्रिस्पी झालेला आहे. आता आपण आपल्या नायलॉन चिवड्यासाठी शेंगदाणे भाजून घेतो. हे कच्चे शेंगदाणे होते, हे पण आपण मिठामध्ये भाजून घेतोय. हे शेंगदाणे जर थोड्या वेळासाठी भिजवून मिठामध्ये भाजले तर आणि छान होतात. आपण आता कच्चे शेंगदाणे भाजतोय. कच्चे पण शेंगदाणे खूप छान भाजलेले आहेत, एकदम क्रिस्पी कुरकुरीत आपले शेंगदाणे तयार झालेले आहेत. बऱ्याच वेळा आपण मार्केटमधून खाण्यासाठी पदार्थ आणतो, पण ते खाल्ले जात नाही, तसेच पडून राहतात. घरामध्ये जर अशा पद्धतीचा आपण साबुदाणा तयार करून ठेवला, Nylon sabudana, आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण फ्रेश तयार करून खाऊ शकतो आणि ऑइल फ्री बनते, हेल्दी रेसिपी आपण घरात तयार करू शकतो. या रेसिपीला एक थेंब पण तेलाचा वापर न करता आपण ही रेसिपी तयार केली आहे. त्यामुळे एक जबरदस्त आपला हा चिवडा आणि ह्या आपल्या साबुदाण्याच्या पापड्या तयार झालेल्या आहेत आणि आपले शेंगदाणे पण एकदम क्रिस्पी कुरकुरीत तयार झालेले आहेत. रेग्युलर डायरेक्ट आपण कढईमध्ये जे शेंगदाणे भाजतो त्यापेक्षा हे जास्ती क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतात.
तेलाचा वापर न करता एक रेसिपी झाली. आता तेलामध्ये तळून पण आपण ही रेसिपी करून दाखवतोय. तेलात तळल्यानंतर आणि मिठामध्ये भाजल्यानंतर की किती फरक जाणवतो तो तुमच्या लक्षात येईल. दोन्ही पण दिसायला जवळपास सारखेच दिसतात, फार काही फरक दिसत नाही. फक्त हे आपण तेलामध्ये तळलेलं असल्यामुळे तेलाची थोडी टेस्ट त्याच्यामध्ये येते. पण खाताना जर दोन्ही प्लेट जवळ ठेवल्या तर ऑइल फ्रीची टेस्ट घरामध्ये आमच्या सर्वांना जास्त आवडली ते तेलातलं तळल्यापेक्षा. त्यामुळं घरामध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. एकदम जबरदस्त आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. दोन्ही प्रकारे मुद्दाम करून दाखवली आहे. काहींना तळलेलंच खायला आवडतं, त्यांच्यासाठी तळलेलं तुम्ही करू शकता किंवा ऑइल फ्री पाहिजे असेल तर ऑइल फ्री करू शकता. दोन्ही डिशेस मी ठेवलेले आहेत समोर.
कमी मेहनतीमध्ये, कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये झटपट बनणारी ही रेसिपी आहे. या रेसिपीला फक्त साबुदाणा लागतो, बाकी काहीच लागत नाही. त्यामुळे आणि साबुदाणा भिजायला पण फार वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही एका दिवसामध्ये ही रेसिपी तयार करून तुम्ही संध्याकाळपर्यंत ही रेसिपी वाळवून पण शकते, कारण याच्यामध्ये पाणी जास्ती राहत नाही, साबुदाणा लवकर वाळतो आणि सावलीत वाळवलं तरी पण चालतं. या रेसिपीला उन्हातच वाळवलं पाहिजे असं काही नाही आहे. त्यामुळे ही झटपट रेसिपी तयार होऊ शकते. वर्किंग वुमनसाठी सुद्धा अतिशय जबरदस्त रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.